असं केल्यामुळे भजी चांगली खुसखुशीत होतात आणि त्यांना आल्याबरोबर बनवून दिली तर तुमची मुलं एकदम स्तुती करणार, वा म्हणणार, आई छान आज भजी बनवलीस, आम्हाला खूप आवडली. तर तुम्ही अशा प्रकारे मुलांना बनवून देऊ शकता. तर तुम्हाला एक मोडून दाखवते. नमस्कार, कसे आहात तुम्ही? तर आज आपण बघणार आहोत दोन प्रकारची भजी. तर तुम्ही म्हणाल भज्यांमध्ये वेगळं काय असणार आहे, तुम्ही ही भजी बनवतच असाल, पण आज मी दोन वेगळ्या प्रकारची भजी दाखवणार आहे. आपण काही सण असला किंवा कोण पाहुणे घरी आले तर भजी बनवतोच. तर जी आज मी भजी दाखवणार आहे ती आपल्या घरच्या साहित्यामध्ये बनणारी आहे, एकदम सोपी आहे आणि झटपट होणारी आहे, जास्त वेळ सुद्धा लागणार नाही आणि सर्वांनाही आवडणारी भजी आहे. तुम्ही जर अशी भजी बनवून मुलांना दिली तर नक्कीच आवडतील. तर पहिली भजी बनवणार आहे पोह्यांची. चला तर बघूया त्यासाठी काय काय साहित्य घेतलं आहे ते. त्यामध्ये घालण्यासाठी ही मी 1 वाटी चणा डाळ घेतली आहे आणि ही मी 4 तास भिजवून घेतलेली आहे. हे बघा, ही चांगली फुगलेली आहे. आणि त्याच वाटीने 1 वाटी पोहे. तर आता या पोह्यांना सुद्धा चांगले धुवून थोडे भिजवून घ्यायचे. पोहे आता चांगले धुवून घेऊया. तर आता यांना असंच ठेवून देणार आहे, म्हणजे यातलं पाणी जर असेल निथळून जाईल आणि पोहे चांगले फुगले जातील. तर पहिली ही डाळ बारीक करून घेऊया. त्यामध्ये घालण्यासाठी या हिरव्या 3 मिरच्या घेतल्या आहेत, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा धने. हे आता सर्व बारीक करून घेऊया. 1 चमचा भर त्यामध्ये पाणी घालायचं आणि एकदम बारीक वाटायचं नाही, थोडंसं जाडसर ठेवायचं आहे. जशी डाळ आपण जाडसर वाटून घेतली आहे तसेच पोहे सुद्धा थोडेसे अगदी मिक्सरला फिरवून घ्यायचे. तर आता हे यामध्ये घालूया. आता या डाळीमध्ये आपण धने, जिरे आणि मिरची वाटलेली आहे. आता बाकीचं साहित्य घालून घेऊया. तर त्यामध्ये ओली कोथिंबीर घालणार, चवीला मीठ, हळद पाव चमचा. तुमचं साहित्य किती असेल त्या अंदाजाने तुम्ही घालायची. वाटी तुम्ही तुमच्या प्रमाणे केवढीही वाटी घेतली तरी चालेल, पण त्याच प्रमाणात बाकीचं साहित्य म्हणजे ज्या वाटीने तुम्ही डाळ घ्याल त्याच वाटीने पोहे घ्यायचे. आणि हे आता मी गव्हाचं पीठ घेतलं आहे मोठे 2 चमचे, तेही यामध्ये घालूया. आणि आता हे सर्व साहित्य मिक्स करून घेऊया. चांगलं एकजीव करून घ्यायचं, म्हणजे ती डाळ, गव्हाचं पीठ, पोहे चांगले मिक्स झाले पाहिजे. आणि यामध्ये जास्त पाणी घालायचं नाही, अगदी थोडंसं पाणी घालून बारीक वाटून घ्यायचं. तळण्यासाठी इकडे मी कढईमध्ये तेल ठेवलं आहे गरम करायला. चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं. गॅस फुल ठेवलाय. तेलाचं चांगलं कडकडीत तापलेलं आहे. तर आता यामध्ये मी तेच तेल 2 चमचे घालणार आहे.
असं केल्यामुळे भजी चांगली खुसखुशीत होतात. आणि आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि आता यामध्ये ही भजी सोडूया. अशी छोटी छोटी भजी करायची म्हणजे काय होतात, चांगली ती कुरकुरीत होतात आणि चांगली आतून बाहेरून भाजली जातात. अशाच प्रकारे आता बाकीची ही भजी तळून घेते. साईज छोटीच ठेवायची. तेल जास्त गरम झालं तर थोडा गॅस कमी करायचा, म्हणजे भजी करपणार नाही. आणि त्याबरोबर खाण्यासाठी भाजूया ह्या हिरव्या मिरच्या. मिरच्या भाजताना थोडासा त्याला चीर द्यायचा, म्हणजे तेलात त्या उडणार नाही. डायरेक्ट अशी अख्खी मिरची कधीच घालायची नाही. मीठ लावूया जरा ह्याला. आणि या भज्यांचं वैशिष्ट्य म्हणजे याच्यामध्ये अजिबात तेल राहत नाही. बघा, एकदम कोरडी भजी होतात, अजिबात तेलकट लागत नाही. तर आता बघूया दुसऱ्या प्रकारची भजी. तर आपण रोज कांदा भजी बनवतच असतो, पण आपण काय करतो, कांदा बारीक कापतो पातळ आणि डायरेक्ट पिठामध्ये घालून छोटी छोटी भजी बनवत असतो. पण आज मी जी दाखवणार आहे भजी ती आहे रिंग भजी. तर बघूया ती कशी बनवायची ते. तर त्यासाठी इथे मी हे 4 कांदे घेतले आहेत, मोठे कांदे आहेत हे बघा. ह्याची साल काढून मी याला स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर आता त्याला कट करून घेऊया. एवढ्या जाडीचे असे कट करून घ्यायचे. तर अशा प्रकारे आता सर्व कांदे मी गोल कट करून घेते. कट करून झाले आहेत. आता ह्याची अशी रिंग करून घेऊया. एक एक पाकळी वेगळी करून घ्यायची. आता ह्या कांद्यांची रिंग बनवून तयार केलेली आहे. आता याला मीठ लावून घेऊया. तर 1 चमचा मीठ घालते आणि 1 चमचा लाल तिखट. आणि चांगलं असं लावून ठेवायचं. आणि लावताना अलगद हाताने लावायचं, म्हणजे ती रिंग तुटणार नाहीत. अशा पद्धतीने हे लावून घ्यायचं. तर आपले कांदे कट करून झालेले आहेत, त्यांना मीठ आणि मसाला लावून ठेवलाय. आता पिठामध्ये काय काय घालायचं ते बघूया. तर इथे मी आलं घेतलं आहे 2 इंच आणि 6 हिरव्या मिरच्या. तर आता थोडं आलं कट करून घेते आणि याला आता मिक्सरला बारीक करून घेऊया. तर इथे मी 1 वाटी बेसन घेतलं आहे, ते यामध्ये घालूया. त्यामध्येच 2 चमचे तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठामुळे भजी कुरकुरीत होतात. चवीला मीठ आणि हे जे आलं आणि मिरची बारीक करून घेतली आहे ती सुद्धा यामध्ये घालूया. 1 चमचा धना पावडर, थोडी हळद, ते चांगलं मिक्स करून घेऊया. चमचा ओवा. हे सर्व साहित्य चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि आता त्यामध्ये हे मिक्सरचं भांडं धुवून मी पाणी घालणार आहे. म्हणजे आपल्याला जेवढं आपण वड्यापावासाठी बनवतो पीठ तेवढंच पातळ बनवायचं, एकदम पाणी नाही घालायचं, थोडं थोडं पाणी घालायचं. म्हणजे काय होतं, बेसनाच्या गुठळ्या पण होत नाही आणि आपल्याला अंदाज पण मिळतो. आणि अशा प्रकारच्या अजूनही रेसिपी आहे, त्याची प्लेलिस्ट मी दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. चॅनलला सबस्क्राईब करायचं एकदम फ्री आहे, तुम्ही पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अशा वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी बघता येतील. तर आता यामध्ये मी ही ओली कोथिंबीर कापून ठेवली आहे ती घालून घेते. हे तेल तापत ठेवलं, मगाशी जे भजी तळली आहे तेच तेल आहे, नाही तर तुम्ही म्हणाल ह्या बिया कशा दिसतायत, मिरच्या भाजल्या आहेत त्याच्या बिया पडल्या आहेत त्यामध्ये. तर हे चांगलं कडकडीत तेल यामध्ये आता 2 चमचे घालूया. असं तेल घातलं ना की भजी चांगली कुरकुरीत होतात. आणि मिक्स करून घ्यायचं. असं पीठ एवढं असं जाड ठेवायचं. हे बघा, एकदम पातळही नाही आणि एकदम घट्टही नाही, एवढं असायला पाहिजे. तर तेल चांगलं मिक्स करून झालं तर यामध्ये हे रिंग घालून घेऊया. तुम्ही हातानेही मिक्स करू शकता, मी आता हातानेच करते. आणि यामध्ये असे सोडायचे. तर अशा प्रकारे चांगली एकदम गोल्डन करून घ्यायची, म्हणजे ती चांगली कुरकुरीत होतात. तर अशाच प्रकारे आता सर्व भजी मी तळून घेते. माझी भजी तळून होईपर्यंत तुम्ही व्हिडिओला पटापट लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. तर बघा किती मस्त आपली भजी झालेली आहे. तुम्ही अशी भजी जर मुलं खेळायला गेली आणि त्यांना आल्याबरोबर बनवून दिली तर तुमची मुलं एकदम स्तुती करणार, वा म्हणणार, आई छान आज भजी बनवलीस, आम्हाला खूप आवडली. तर तुम्ही अशा प्रकारे मुलांना बनवून देऊ शकता. तर तुम्हाला एक मोडून दाखवते. हे बघा इतकी कुरकुरीत होतात ना, मस्तच होतात. बघा कटकन आवाज येतोय आणि खाताना सुद्धा कुरकुरीत आवाज येतोय. हे बघा, तशीच ही कांद्याची सुद्धा हे बघा एकदम अशी कुरकुरीत होतात. आणि ही भजी ना अजिबात तेलकट होत नाही, बघा एकदम सुकी होतात, जरा सुद्धा याला तेल दिसत नाही. कांद्याची भजी सुद्धा तशीच आहे बघा, तेल अजिबात दिसत नाही. तर आजची भज्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि तुम्ही अशा प्रकारे भजी बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील आणि तुमच्या मुलांना सुद्धा आवडतील. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.